Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि माझी मेड सुनीता हिने आज या महिन्याची फेब्रुवारीची, आज किती तारीख आहे? 28. 28मध्ये तिने 8 सुट्ट्या घेतलेल्या आहेत. आजची तिची 8वी सुट्टी आहे. आणि I know तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहेच या गोष्टीची, ज्या दिवशी माझी हाऊस हेल्पर येत नाही कुठे ना कुठे माझ्यासाठी म्हणजे माझ्या घरासाठी ते छान होतं, कारण की त्या दिवशी मी एक्स्ट्राचे कामं करते आणि माझं घर क्लीन करते. तर आज आहे हाऊस क्लिनिंग डे. तर आज मी बऱ्यापैकी घराची साफसफाई करणार आहे आणि बऱ्याचदा मी माझी साफसफाईचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करत असते. आणि बऱ्याचशा मैत्रिणी सांगता की तुझे व्हिडिओ बघून आम्हीही काम करायला मोटिवेट होतो आणि आम्हालाही काम करावंसं वाटतं. तर जी की खूप छान गोष्ट आहे, म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करू. रोजची जी सकाळची कामं आहे, सकाळची कामं म्हणजे प्रशांतजींना लंच बनवून दिला. आज भोपळ्याची भाजी केली होती छान अशी, पोळ्या आणि भोपळ्याची भाजी त्यांना डब्बा दिला, ते गेले. गॅस ओटा आवरून झालेला आहे, भांडे वगैरे घासून झाले आणि माझं जिरा वॉटर आत्ताच पिऊन झालं. अजून मी हे नाही पिलं, काय म्हणतात त्याला, स्मूदी प्यायची बाकी आहे. मी जिरा वॉटर घेते आणि त्यानंतर अर्धा तासाने मी स्मूदी घेते. तर आज आहे वेनसडे, बुधवार. खाली लागलेले आहे भाजीचे शॉप. तर आता खाली जाऊन एकदा भाज्या घेऊन येते आणि चेंज करते, त्याआधी भाज्या घेऊन येते आणि मग आपण घराची साफसफाईला सुरुवात करूया. जाण्याआधी मी फ्रीजमध्ये चेक केलं की काय काय आहे काय नाही आहे, कारण की शनिवारी परत लागतात शॉप, भाज्यांची दुकानं लागतात नाही का. तर मग मी काय विचार करते आता, गुरुवार, शुक्रवार, शनिवार 3 दिवसासाठीच्या डब्याला लागणाऱ्या 3 भाज्या घेऊन येईल मी. त्यानंतर कोथिंबीर, कढीपत्ता, लिंब आणि बघू अजून काय आणते ते तुम्हाला दाखवते. चला आपण भाज्या घेऊन येऊया. हे इलायची केळे आणले आहेत मी आज आणि वॉटरमेलन घेतलं एक. त्यानंतर कोथिंबीर छान अशी निवडून डब्यात ठेवली, कांद्याची पातही चिरून घेतली, मेथीची भाजी निवडून ठेवली, पुदिना निवडून घेतला ज्याची चटणी बनवेल, पत्ता गोबी आणला, गवार देखील कट करून घेतला. इथे लिंबू आणि आवळा, रोज 2 आवळ्यांचा ज्यूस मी घेते. त्यानंतर इथे हिरव्या मिरच्या देठ काढून धुवून घेतल्या. इथे टमॅटो आणि वांगे हे देखील धुवून गाळणीमध्ये पाणी निथरायला ठेवले. सगळ्या भाज्या निवडण्यामध्ये, कट करण्यामध्ये इतका वेळ होऊन गेला, इतका वेळ होऊन गेला की त्याला काही लिमिट नाही. मी जे काही कामं ठरवले होते तेवढे होतील की नाही मला माहीत नाही, परंतु माझ्याकडून जेवढंही शक्य होईल तेवढं मी आवरणार आहे घर. तर फायनली भाज्या सगळ्या ठेवून दिल्या फ्रीजमध्ये. आता एकदा घराला असं वरून झाडू मारून घेतो, आपण म्हणतो ना जाळं झटकणं ते. आणि एवढं काही डिटेलमध्ये शूट करत नाही, कारण की अनेकदा मी माझ्या घराच्या क्लिनिंगचे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. तर थोडंसं असं जाळं वगैरे, जाळं काही नाहीये, पण असं जस्ट आपल्या समाधानासाठी वरून थोडा कुंचा फिरवून घेईल आणि मग घरं झाडून घेईल आणि मग फॅन, फर्निचर वगैरे सगळं जे पुसायचंय ते मला पुसून घेईल आणि घर आवरून घेते. आता मी गरम पाण्यामध्ये जरा डिटर्जंट टाकून हे मार्बल पूर्ण पुसून घेतलं, फ्रेम वगैरे सगळं.
त्यानंतर हे फॅनही क्लीन करून घेतले. आता हे सोफे मी सरकवले. सोफ्यांच्या मागे विशेष काहीच घाण नाही आहे, फक्त अशी मातीची लेअर बसलेली, ती कॅमेऱ्यामध्ये दिसते की नाही, धुळीची अशी लेअर बसलेली आहे. तर आता हे झाडून घेईल आणि मग ती कर्टन मागची विंडो क्लीन करेल आणि मग ही सगळे फ्लोअर क्लीन करून घेईल. सगळं घर स्वच्छ करून झाल्यानंतर छान अशी माझी देवांची पूजा करून झालेली आहे, मस्तपैकी फुलं वगैरे पाहून. तर आता असं चेंजेस असं काही नाही केलं नाही का, ॲज it is आहे सगळं. फक्त तो जो फ्लॉवरचा पॉट आहे, फ्लावर पॉट, तो इथे होता, तो मी खूपच दारामागे जात होतो म्हणून मी फक्त त्याला तिथे शिफ्ट केलं. परंतु म्हणजे घरातली प्रत्येक वस्तू, इवन ह्या फोटो फ्रेम झाल्या, प्रत्येक वस्तू मी असं गरम पाणी, लिक्विड डिटर्जंटचा वापर करून क्लीन केली. इवन टेबल, चेअर, ह्या कर्टनच्या मागचे जे ग्लास आहेत ते, या रूममध्ये समजा हा बेड पुसून घेतला, त्यानंतर हे दोन्ही कबट पुसून घेतले, झुला पुसून घेतला, कर्टन मागची विंडो क्लीन केली. इथे प्रत्येक याला हे फर्निचर वगैरे, इवन वरून सुद्धा मी असं वरती बरीच धूळ साचलेली असते, ती धूळ पुसली. त्यानंतर सगळे फॅन पुसले. तर असा बारीक असा मातीचा थर असतो, तर तो वरचा सगळा थर पुसला. हे सगळे शोपीस वगैरे हे पुसून घेतले. त्यानंतर बेडरूममध्ये देखील आता ह्या फोटो फ्रेम आहेत दोन्ही, त्या पुसल्या, टेबल पुसला. त्यानंतर दिवाण चारी बाजूने पुसून घेतला. प्रशांतजींना लोड लागतो, तो घ्यायला नाही पाहिजे एवढा मोठा, मानेला त्रास होऊ शकतो, पण त्यांना लोडच लागतो म्हणून त्यांच्या साईडला लोड आहे, माझ्या बाजूला पिलो आहे. आणि हे सुद्धा फर्निचर पूर्ण असं गरम पाण्याने पुसून घेतलं. त्या हा फॅन फक्त राहिला, कारण ती काय म्हणतात त्याला, लॅडर बेडवर ठेवली ना, खूप डुगडुग हालते आणि घरात एकटी असताना पडली बिडली तंगडं मोडायचं उगाच. तर TV, table हे सगळं पुसलं, म्हणजे इवन प्रत्येक रूमचे दारं देखील पुसले. हां, किचनमध्ये मी चालू चालू हे फ्रीज झालं किंवा ह्या ज्या ट्रॉलीज आहे ना, यांना मी 1-2 दिवस झाले की लगेच असं हात फिरवत असते, पुसून घेत असते. त्याच्यामुळे त्यांचं आज काही करायला जमलं नाही मला, पण मी ते रोजच तिथून हात फिरवून घेत असते. हे बघा, कालच मी तुमच्याशी शेअर केलं. हे सगळं इकडे असा पसार असतो. फ्रीजमध्ये जागा नसल्यामुळे अंडी इथेच पडली आहे. मिरच्यांचं पाणी हे होण्यासाठी नॅपकिनवर ठेवलं आहे तिथे. आणि हा जो ड्रेस आहे ना, वन पीस ड्रेस आहे हा. आणि मी काल परवा तो व्हिडिओ माहीत नाही मला तो याच्या आधी येईल का नंतर येईल, एक व्हिडिओ केला तेव्हा मी हा ड्रेस वेअर केला होता आणि हा ड्रेस असं दाराच्या मागे टांगलेला होता. मग मी म्हटलं चला आता घालून घेऊ, घरातच आहोत, म्हणजे घरात होते तरी पण मी म्हटलं दाराच्या मागे टांगलेला दिसला, मग मी घालून घेतला. म्हटलं घालून घेऊ, पाण्यातून काढून घेऊ उद्या आणि ठेवून देऊ, म्हणून हा ड्रेस घेतला मी. हा वन पीस काल मी जेव्हा शेअर केलं की मी ऑनलाईन काय काय प्रोडक्ट मागवलं, तर एका ताईंनी विचारलं की त्याच्यामुळे तुमचं पिगमेंटेशन गेलं का? तर ते पिगमेंटेशन मलाच कळत नाही. तर मी हे बघा, कधी मध्येच दिसतं, मध्येच नाही दिसत आहे. पूर्ण नाही गेलं आहे, परंतु नाही. ती ट्यूब मी फर्स्ट टाइम मागवली आहे, मी नाही वापरली याच्या आधी. मी फक्त स्किन केअर रुटीन जे आहे आपलं, morning skin care, night skin care, ते प्रॉपर करते. आणि जसं डाएट झालं, भरपूर पाणी पिणं झालं, सॅलड खाणं झालं, हिरवा पालेभाज्या खाणं झालं, ते सगळं करते. हेल्दी लाईफस्टाईल मेंटेन करते. मे बी त्याच्यामुळे फेड झाले असतील, पण पूर्ण नाही गेले. हे बघा, तुम्हाला दिसेल. तर ते कधी कधी व्हिजिबल होतात, कधी कधी नाही होत. तर असं आहे त्यांचं, पूर्ण गेलं नाहीये. I hope की जाईल लवकर ते असं. तर चला, आता मला स्वयंपाक करायचा आहे.
Actually, I have taken appointment of MRI, lumbosacral, 6:30.
माझं पायाचं दुखणं खूपच वाढलं, त्याच्यामुळे आम्ही MRI करायला आलेलो आहे, प्रशांतजी आणि मी आता हॉस्पिटलमध्ये.
हाँ, फिर उसको लेके आता हूँ.
कुठे आलो आहोत आपण प्रशांतजी?
खूप अतिप्रमाणात वर्कआउट केलं म्हणून लोकांना फ्री काय जिम शिकवलं, त्याच्यामुळे MRI करायची वेळ आली आता आपल्यावर. आपल्या लंबर, ऑलरेडी लंबरमध्ये प्रॉब्लेम आहे माहिती असताना तू तिथं जाऊन उड्या मारल्या, ते चुकीचं काम.
उड्या मारल्यामुळे झालं का?
हां.
माहित नाही आता उड्या मारल्यामुळे झालं की वेळ.
मला बिलकुल वेळ नसताना पण मग मी आज कसं पण ठरवलं की आज हिचं काम करू.
हा, आज प्रशांतजींनी वेळ काढलाच खरंच.
माझ्या ॲक्च्युली स्वतःच्या इतक्या प्रॉब्लेम्स मला दाखवायचे आहेत मेडिकल, पण मी वेळच नाही मला.
हा ना. तर आज गुरुवार आहे आणि मी स्वामी चरित्राचं पारायण करत होते. प्रशांतजींचा फोन आला होता आणि लिटरली मला पारायण करताना इतका त्रास होत होता, म्हणजे मी पायाखाली एक स्टूल ठेवून घेतला होता. मला वाचताना खूप त्रास होत होता, पाय मी पसरवत होते, मध्येच फोल्ड करत होते, खूप म्हणजे खूप त्रास होत होता. पण मी प्रशांतजींना काही कळवलं नाही, पण त्यांचाच फोन आला मला डायरेक्ट की तुझी अपॉइंटमेंट घेतली आहे, मी येतोय 15 मिनिटात, खाली आहे. आणि बरं झालं माझं वाचून झालं आणि मग प्रशांतजी आले. 7:15 वाजले.
हे मी उशिरा यायचं एक आणखीन कारण घडलं. मी ATMच्या डोक्यावर माझा मोबाईल ठेवून दिला. ATMमधलं माझं काम संपलं, मी घरी आलो होतो. अर्ध्या रस्त्यात आठवण आली, परत गेलो, मग तो मोबाईल घेऊन आलो. एक हा एक आणि नाही, एक माणूस मस्तपैकी फोनवर माझ्या मला आलेला फोन घेऊन त्याशी बोलत होता.
हा, महाराजांना माझं वाचन कंप्लीट करून घ्यायचं होतं. तो सांगत असेल की ये फोन जिसका है वो पर्सन यहाँ ATM पर भूल गए हैं. तर प्रशांतजी असे फोन विसरणं किंवा मग चष्मा विसरणं हे खूप कॉमन आहे प्रशांतजींसाठी. आणि मी हल्ली ना जशा अवतारात असते तशाच अवतारात बाहेर येणं पसंत करते.
10 दिवसापेक्षा जास्त दिवस झाले. मला वाटलं होतं की थोडे दिवस दुखल आणि बंद होईल, परंतु ते दुखणं काही बंदच होत नाही आहे. पण रोज मला बऱ्यापैकी त्रास होतो, पण मी प्रशांतजींना काही सांगत नाही, कारण त्यांच्या मागे एवढं काम असतं. आणि आज मी पारायण करत होते आणि प्रशांतजींचा फोन आला की मी 10-15 मिनटात येतोय, अपॉइंटमेंट घेतलेली MRI करायला चल. तर आज मी तिसऱ्यांदी MRI करायला आली. ह्या 2-3 वर्षात माझा आज तिसरा MRI होणार आहे. तर बघू आता MRI केल्यानंतर कळेल काय प्रॉब्लेम आहे, काय नाही आहे, की डिस्क किती प्रमाणात आली बाहेर. बिचारा प्रशांतजींच्या सुद्धा खूप सगळ्या टेस्ट करायच्या आहे ॲक्च्युली, ज्या की करणं खूप गरजेचं आहे, पण ते स्वतःला प्रायोरिटी देतच नाही. मी कधीची सांगते आपण तुमचे टेस्ट करून घेऊ, करून घेऊ, काही आहे त्यांनाही त्रास. बघू आता, म्हणता नुसतं हो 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 करू, पण ते कायम प्रायोरिटी मलाच देतात. आणि इथे मध्ये MRI होणार आहे माझा, त्यासाठी त्यांनी मला चेंजिंग रूममधून ड्रेस घेऊन चेंज करायला लावलं, परंतु मला नाही आवडत हॉस्पिटलचे कपडे घालायला, तर मी जे गरजेचं होतं ते केलं. आणि तिथल्या रूमच्या डोरमधून प्रशांतजींनी हे शूट घेतलं, कारण की मध्ये कोणी अलाउड नसतं आणि मोबाईलही इव्हन आपण मध्ये नेऊ शकत नाही. तर जोपर्यंत सुरू नव्हतं झालं तोपर्यंत प्रशांतजींनी डोरमधून हे शूट घेतलं. राईट लेग गया है.
राइट लेग पेन हो रहा है?
हाँ.
कितना दिन से है मैडम प्रॉब्लम?
स्लिप डिस्क 4 साल से है और अभी रिसेंटली 10 डेज. MRI माझा करून झाला. मिळाले का तुम्हाला डॉक्टर?
स्पाईन क्लिनिक, अरविंद गांड्रा.
तेव्हा कसे कानेमान करून बघता बिचारे प्रशांतजी. त्यांनी माझी ऑर्थोपेडिकची अपॉइंटमेंट पण घेतली लगेच. म्हणजे आम्ही MRI, आपण लगेच MRIचा रिपोर्ट घेऊन त्यांच्याकडे जायचं आहे का?
हे काय आपलं 8 वाजता.
8 वाजेची आहे का? आणि आता MRIचे रिपोर्ट घेऊन आम्ही जाणार आहोत इथे Cure Super Speciality Ortho and Spine Clinic आणि डॉक्टरांचं नाव आहे अरविंद गँड्रा. अरविंद गँड्रा यांच्याकडे जाणार आहोत MRIचा रिपोर्ट घेतल्यानंतर. बघा म्हणजे किती फास्ट काम आहे आमचं. म्हणजे MRI करून केल्यानंतर 5व्या मिनिटाला माझ्या हातामध्ये MRIच्या फिल्म आहेत. फारच फास्ट काम आहे. Very good, I am impress. मी आता माझ्या MRIचे रिपोर्ट आणि MRI घेऊन चालली आहे. शेजारीच माझी अपॉइंटमेंट घेतली आणि प्रशांतजी पण त्यांची सोनोग्राफी वगैरे करून घेत आहे. त्यांना गुडघ्यांचा खूप त्रास होतोय, तर त्यांना म्हटलं तुम्ही पण करून घ्या, तर ते पण करून घेत आहे. तोपर्यंत मी आता चालली डॉक्टरांकडे. जनरली MRIचे रिपोर्ट्स नेक्स्ट डे बोलवता नाही का घ्यायला, परंतु आम्ही त्यांना जस्ट रिक्वेस्ट केली. नवरात्रि का जो फर्स्ट डे था, मैंने 3 आवर्स नॉन स्टॉप डांडिया खेला. फिर बहुत पेन होने लगा, मैंने वर्कआउट कंप्लीट बंद कर दिया. फिर 2024 स्टार्ट हुआ, फिर लगा नए साल है, अभी शुरू करते हैं, तो शुरू किया वर्कआउट और अच्छे से चल रहा था. मैंने सोसाइटी की लेडीज का भी फ्री ट्रेनिंग स्टार्ट किया कि थोड़ा मोटिवेशन मिलता है और लोग है तो.
बट 4-5 दिन पहले मैंने वेट ट्रेनिंग करना शुरू किया और तब से फिर मुझे लगा पता नहीं मैंने वेट उठाया इसलिए हुआ कि क्या ऐसा.
ओके, वेट ट्रेनिंग करने से कुछ प्रॉब्लम नहीं होगा, आप आराम से करो.
हाँ.
और आपका MRI looks that there is some problem in L4 L5 and L3 L4. But you can with that also you can do all your things in routine way. And आपका जो मोटर और सेंसरी प्रॉब्लम है वो नॉर्मल है. तो I won't tell you not to do this or that, but जो कुछ भी आपको ज्यादा दर्द होता है.
आता मी लॅबमध्ये आहे, ब्लड टेस्टसाठी मी इथे आलेली आहे. ब्लड द्यायचं आहे मला आता. मैं भगवान का नाम लेती हूँ, फिर कुछ नहीं होता. गाइस, मेरा खून निकाला जा रहा है guys.
He will take out, but whether you should have that na? He don't have much of blood.
Needle बिलकुलही फील होत नाही, तरीसुद्धा जेव्हा नीडल वेनमध्ये टाकताना मी दुसरीकडे बघून घेते आणि कंटिन्यू माझ्या तोंडामध्ये असतं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. इवन MRIच्या मशीनमध्ये मी 20 मिनिट्स होते, तिथेही मी महाराजांचंच नामस्मरण करत होते नॉनस्टॉप. प्रशांतजी, तुम्ही तुमची कोणती ब्लड टेस्ट करून घेता?
जे डॉक्टर लिहून दिली ना, PSA.
PSA.
Shweta doctor लिहून दिली ना.
PSA, prostate specific antigen.
प्रशांतजींच्या T शर्टच्या बाहीच्या तिथं त्यांचा ओरिजिनल कलर दिसतोय, जो की खूप माझ्यासारखाच होता जवळजवळ, पण उन्हात राहून राहून असं झालेलं आहे. चॉकलेट बॉय. बापरे, माझी निडल गेली का मी दुसरीकडे बघून घेते. हे असे बघत राहता मस्तपैकी. आणि आता रात्रीचे 10 वाजलेले आहे. आमचं सगळं टेस्ट वगैरे करत आणि ब्लड जे दिलंय ते उद्या येणार आहे रिपोर्ट, त्यामुळे आम्हाला उद्या परत यायचं आहे. आता आम्ही निघालो. बिचाऱ्या प्रशांतजींचं डिनर बाकी आहे. चला.